नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. शासनाच्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचाव्या व त्याचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा ह्या उद्देशाने शासन आपल्या दारी ह्या योजना अंमलात आणली जात आहे. कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या अंतर्गत शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा ह्या उद्देशाने सर्वत्र शिबिर लावण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व कल्याण डोंबिवली महानगरपालिका ह्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. हा उपक्रम जनमानसात लक्षवेधी होत आहे. नागरिकांचे आपल्याच प्रभागात कामे होत असल्याने त्यांना सुखकर वाटत आहे. या उपक्रमात स्थानिक लोकप्रतिनिधी स्वतः सहभाग घेऊन याबाबतची माहिती सर्वांना देत आहेत. डोंबिवली पूर्व अंबिकानगर गोग्रासवाडी येथे देखील शासन आपल्या दारी ह्या योजनेचे शिबिर लावण्यात आले होते. शीतला माता मंदिर येथे लावण्यात आलेल्या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिर नियोजनासाठी माजी नगरसेवक सायली विचारे, महेश पाटील, उपशहर प्रमुख संजय विचारे, शहर समन्वयक जितेंद्र पाटील, विभाग प्रमुख अमोल पाटील, उपविभाग प्रमुख एकनाथ गायकवाड, प्रकाश शेट्टी, शाखा प्रमुख मिलिंद केळुसकर, स्वप्नील सोमजी, शैलेंद्र सिंह, आशुतोष तिवारी, अण्णा राणे, शाखा संघटक मंजुळा शेट्टी, मोहिनी जाधव, मीनाक्षी खांडेकर, महिला विभाग संघटक दर्शना चव्हाण, मनीषा आचरेकर, महिला उपशाखा संघटक श्रुती गुप्ता, शुभांगी तांबे, दिलीप विश्वकर्मा आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
माझं नाव शरद कुमार त्रिवेदी. मी स्टुडंट आहे सिद्धार्थ कॉलेजमध्ये आणि मी इकडे वोटर ID बनवायला आलो आहे. मी खूप खूप दिवसापासून वोटर ID बनवायची करत होतो, ट्राय करत होतो, पण झालं नाही, म्हणून इकडे आलो. माननीय एकनाथ शिंदेजीमुळे माझं झालं हे वोटर ID. काम माझं खूप सोपं झालं, कमी वेळात चांगल्या चांगल्या पद्धतीने झालं.
उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब जेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला, त्यांनी त्यांची पहिल्या दिवसापासून घोषणा, सर्वसामान्यांचा कष्टकऱ्यांचं सरकार, त्या अनुषंगाने आज शासन आपल्या दारी, शासनाच्या बऱ्याच सुविधा आहेत, विधवांसाठी सुविधा आहेत, दिव्यांगांसाठी सुविधा आहेत, तसेच तहसीलदार कार्यालयात संबंधित काही कागदपत्रांचे हे स्टॉल असतात, तिथे माणसांना न जाता डायरेक्ट शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून त्यांनी शासन सर्वसामान्यांच्या दारी पाठवलेलं आहे. त्यामुळे इथे सुविधांची पूर्ण माहिती सगळ्यांना मिळते, कुठे कोणाला जायला लागत नाही. नाही तर शासनाच्या सुविधा या अजूनपर्यंत कोणाला किती सुविधा या कोणाला माहीत नव्हत्या, पण हे आता आपल्याला आपल्या विभागात शासनाची माणसं येऊन पूर्ण माहिती देणार आहे आणि त्याचा सर्व नागरिकांनी पूर्ण उपभोग घ्यावा ही माझी सर्वांना नम्र विनंती. तसेच ह्या कार्यक्रमाच्या आयोजनात आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन असतं. त्यांचंही विकास कामासाठी पूर्णपणे भर असतो की आज आपण सर्वसामान्य जनतेसाठी काम करायला पाहिजे, त्यांच्या मूलभूत सुविधा त्यांच्यापर्यंत पुरवल्या पाहिजेत. हे आमच्या खासदार साहेबांचे याच्यात मेन प्राधान्य या गोष्टीला असतो.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या दारी. तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की शासनाचं काम कसं असतं, की शासनाचं काम आणि वर्षभर काम, पण तसं न होता शासन आपल्या दारी, शासन आपल्याकडे येऊन लोकांच्या ज्या सुविधा आहेत, ज्या गरजू आहेत, ज्या शासनाकडे येणाऱ्या सुविधा आहेत त्या लोकांना कसे मिळतील, त्याच्यामुळे शासन आपल्या दारी असा हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आज अंबिकानगर येथे या सर्व प्रभागाच्या वतीने अतिशय चांगल्या प्रकारे शासन आपल्या दारी कार्यक्रम होत आहे. तुम्ही बघत असाल प्रचंड अशी गर्दी झाली असेल, त्याच्या आधार कार्ड असेल, आभा कार्ड असेल, बेरोजगारांना लोन असेल, अनेक सुविधांचं याच्यासाठी इथे उपलब्ध आहेत. म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी भाग घ्यावा. या विभागातले नगरसेवक महेश पाटील असतील, या विभागाचे नगरसेविका सायलीताई विचार असेल, आमचे डोंबिवली शहर समन्वयक जितेंद्र पाटील, विभाग प्रमुख अमोल पाटील, उपशहर प्रमुख संजयजी विचार आणि सर्व पदाधिकारी, सर्व शाखा संघटक आमचे सर्व हिरेने काम करत असतात. आपल्या महापालिकेच्या उपायुक्त गुलवे मॅडमही इथे उपस्थित आहेत. सर्व अधिकारी जगताप साहेब असेल, विस्मृती साहेब असतील, अनेक सर्व महापालिकेचे अधिकारी यांनी अतिशय मेहनत करून हा कार्यक्रम सक्सेस केलेला आहे. त्यांचंही मनापासून आभार मानेन. याच्यामागे सर्वस्व जे असतील ते कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचं एकच म्हणणं आहे की लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे. या हेतूने आम्ही सर्व पदाधिकारी काम करत असतो आणि माझ्या या डोंबिवली शहराच्या वतीने सर्व इथल्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून अनेक योजना नागरिकांसाठी असतात, परंतु त्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे राज्य शासनाची एक अभिनव योजना आता सुरू झालेली की शासन लोकांच्या दारी जात आणि त्या योजना त्यांना पोहोचवत आहे. तसं आयुष्यमान भारत कार्ड असेल, त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत विमा आपल्याला भेटतो. नाका कामगारांसाठी अनेक योजना आहेत, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या वैद्यकीय उपचारासाठी असेल किंवा अनेक त्यांच्या लग्नासाठी असेल त्यांच्या मुलांच्या, अशा खूप साऱ्या योजना शासनामार्फत आपल्या नागरिकांच्या दारापर्यंत जाऊन पोहोचवल्या जातात. तुमचा रॅशन कार्ड असेल, तुमचं आधार कार्ड असेल, हे अशा खूप योजना आहेत ज्या नागरिकांना थेट आपल्या दारात येऊन मिळत आहेत. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये खूप अतिशय उत्साहाचा आणि समाधानाचं वातावरण आहे.
पहिला प्रथम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला संधी दिली की आम्ही हा कार्यक्रम राबवू शकलो. त्याच्यासाठी प्रत्येक जे पण योजना आहेत त्यांनी खूप साऱ्या योजना एका छताखाली त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यात तरुणांसाठी जी योजना आहे ती म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी खूप योजना आहेत त्याच्यात. आणि तरुणांना याच्यात म्हणजे लोन सुविधा आहे, खूप गरजू लोन सुविधा आहे आणि खूप साऱ्या योजना आहेत त्याच्यात पायावर उभं राहू शकतात अशा खूप.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.